घरातलं आवरून बघा आम्ही आलो आमच्या पिसवलीच्या गावदेवीला. हे आमची गावदेवी पिसवलीची, आम्ही जिथं राहतो ती गावदेवी. हे बघा, दाखवते तुम्हाला. इथं आलो आम्ही, देवीची ओटी वगैरे भरली. हे बघा, बाहेरून दाखवते तुम्हाला पूर्ण हे आवार. भरपूर मोठं बाजूचं आवार आहे हे. हे बघा. आजूबाजूला सगळे हिरवगार आहे सध्या पावसाळा असल्यामुळं. हे बघा, झाडं झुडपं आहेत खूप. हे बघा, हे आजूबाजूचा सगळा परिसर आहे मंदिराचा. आणि ह्या देवीचं असं एक वैशिष्ट्य आहे की हे मंदिर पूर्वी मंदिर नव्हतं, हे फक्त करवंदीच्या जाळ्यामध्ये देवी बसलेली होती ही. आता पाच सहा वर्षापूर्वी हे मंदिर उभारले, ते पण म्हणजे बांधकाम नाही केलेले, रेडीमेड सगळे मटेरियल आणून म्हणतात ते म्हणतात म्हणजे माहितीच आहे आम्हाला, आम्ही इथं खूप वर्षापासून राहतोय. तर हे बघा, हे सगळं मटेरियल रेडीमेड आणून एका रात्रीत हे मंदिर उभं केलेलं आहे, हे बांधकाम केलेलं नाही आहे. कारण ही देवी अशी फक्त करवंदीच्या जाळ्यामध्येच बसलेली होती. जागरूक देवस्थान आहे हे गावदेवी. तिथून आलो आम्ही तिसाई देवीला, जरीमरी माता. मग परवाच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं बघा एक मी कल्याण वेस्टची जरीमरी माता, तीच ही देवी, ही तिसाईची देवी. इथे राम लक्ष्मण सीतेची छान मूर्ती आहे. किती सुंदर दिसते बघा. आलो इथं आम्ही आतमध्ये मंदिराच्या. कसं स्पष्ट असे फोटो काढता येत नाहीत व्हिडिओ वगैरे, तरी काढला मी. गर्दी जास्त नव्हतीच, थोडीशी गर्दी होती. हे बघा, ही तिसगावची जरीमरी माता. खूप मोठी यात्रा भरते इथे एप्रिलमध्ये. हे बघा.